आपली माणसं फाउंडेशनमुळे भेटले बेघर आणि गरीब कुटुंबाला डोक्यावर छत, त्या घरांचा गृहप्रवेश संपन्न. इस्लामपूर येथील विविध क्षेत्रातील दानशूर व्यक्तींनी स्थापन केलेले आपली माणसं फाउंडेशनच्या माध्यमातून साकारलेले उरुण इस्लामपूर येथील बेघर गरजू महिला श्रीमती नीता उरुणकर यांच्या घराचे आज गृहप्रवेश आणि वास्तुक शिराळा तालुका तहसीलदार सौ श्यामला खोत पाटील आणि अनेक दानशूर व्यक्तींच्या उपस्थितीत संपन्न झाला. आजपर्यंत या फाउंडेशनच्या माध्यमातून बेघर असहाय्य घरकुल संकल्पनेतून आतापर्यंत चार घरकुले बांधून दिली आहेत. तसेच अनेक गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य देऊन तसेच गरजूंना जीवनावश्यक वस्तू देऊन सर्वतोपरी मदत केली आहे. या गृहप्रवेश सोहळ्यासाठी फाउंडेशनचे सौ श्यामला अप्पासो खोत पाटील, तहसीलदार शिराळा ॲडव्होकेट श्री विकास पाटील भाऊ, डॉक्टर अभिजित पाटील, डॉक्टर अमित पाटील, प्रसिद्ध दंतवैद्य श्री प्रशांत जाधव, श्री ॲडव्होकेट विशाल पाटील, श्री संदीप मिसाळ साहेब, श्रीमती अंजली सातपुते ढाले सिस्टर, श्री मोहम्मद सैफ, श्री जयकर जाधव सर, श्री भावेश पटेल, रामानी सेल्स इस्लामपूर, श्री संदीप राठी, कुमार अमन संदे छोटा समाजसेवक, श्री कैलाश महापुरे, श्री मनीष जाधव भाऊ, श्री विजय कारंजकर काका, श्रीमती सुनीता जाधव नायकवडी, श्री कुमार भाऊ वर्णे, कुमार कुमारी सुरेखा चिखलीकर पाटील, प्राध्यापक सौ अमिता माने, श्री दीपक साळुंखे, श्री विनोद माने, श्री गणेश कोरे, कुमार प्रेम कमतगी, कुमार गणेश कांबळे, प्रवीण महाराज, इतर सदस्य उपस्थित होते.
नीता संभाजी उरुणकर.
झाले.
अं, प्रवीण महाराजमुळं, अमनमुळं माझ्या घरात इतकी सुधारणा झाली का नाही, जितकं जितकं त्यासनी धन्यवाद करू तितकं कमीच आहे.
हं, हं. अ, तुमच्या घराची पहिली अवस्था काय?
पहिली परिस्थिती एवढी हे होती का नाही, सांगू पण शकत नाही, एवढी बेकार होती माझी परिस्थिती.
मग आता हे जे परिवार आहे, जे अ, आपलं माणसं फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला हा निवारा एवढा छान असा बांधून दिलेला आहे किंवा मुलांना त्यांनी मदत केलेली, तर तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल?
शब्दातही सांगू शक- सांग हे करू शकत नाही मी, एवढे मी त्यांचं धन्यवाद हे करते.
फाउंडेशनच्या माध्यमातून आज नीता उरणकर आणि त्यांची ही तीन अ, मुलं या कुटुंबियांना आज फाउंडेशनच्या माध्यमातून अ, ज्याचे अध्यक्ष आपले विकास काका आहेत, डॉ ॲडव्होकेट विकास काका आहेत, तर या सर्व आणि सदस्यांच्या माध्यमातून आज हे एक अ, छोटासा निवारा यांना अ, आज मिळत आहे.
ना थांबा म्हणा बोलले.
त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते आज झालं. अ, माणूस म्हणून आणि प्रशासनात काम करणारी व्यक्ती म्हणून मला या सगळ्या गोष्टीचा अभिमान आणि आनंद वाटतो की आज या फाउंडेशनच्या माध्यमात असणारे सर्व सदस्य, कोणी डॉक्टर आहे, कोणी ॲडव्होकेट आहे, वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये आहेत, कोणी विद्यार्थी आहेत, ज्यांनी श्रमदान करून या निवाऱ्याला थोडासा हातभार लावला, या सर्वांचं मी अभिनंदन करते. आणि अ, हे ऐकत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझा एक आवाहन असेल की आपण जे काही जे काही तटपुंज असेल किंवा भरपूर असेल, जे काही तुम्ही अर्थार्जन स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत येत आहे त्याची एक नैतिक जबाबदारी म्हणून, एक माणूस म्हणून आपण सामाजिक दातृत्व म्हणून पुढे यावं आणि जिथे गरज आहे तिथे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण संधी म्हणून स्वीकारावा आणि ते सं दातृत्व म्हणून आपण पुढे येऊन दातृत्व दान करावं किंवा आपली आपला सहभाग जिथे जिथे आवश्यक आहे तिथे द्यावं असं मला वाटतं आणि असं आवाहन मी सर्वांना करते.
नमस्ते. आपली माणसं फौंडेशन ही इस्लामपूर व परिसरातील समविचारी लोक चालवत असलेली एक सामाजिक संस्था आहे. या संस्थेमार्फत खूप चांगले सामाजिक उपक्रम राबवले जातात. विशेषतः कोविड काळापासून आपण पाहतोय की जे गरजू लोक आहेत, अत्यंत निराधार आहेत, त्या लोकांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांना मदत करणं हे मूळ उद्दिष्ट त्यात होतं त्यावेळेला. त्यानंतर बऱ्याचदा आपल्याला असं दिसून आलं की बऱ्याच लोकांना साधं घर नाही. एक आमच्याकडे असं अपंग कुटुंब होतं की त्या घरात तीन माणसं अपंग होती आणि पूर्ण घर पडलेलं होतं. त्यावेळी आपली माणसं फाउंडेशन जी आमची संस्था आहे त्यांच्या डोक्यात आलं की आपण यांना घर बांधून देऊया. या संस्थेतले जे सर्व वेगवेगळ्या स्तरातले लोक आहेत या सर्वांनी मिळून ते पहिले घर पूर्ण केलं. त्यानंतर आज आपण ज्या घराचं उद्घाटन करतोय त्या श्रीमती वरुणकरताई याही पतीच्या निधनानंतर तीन लहान लहान मुलं आणि अशा अवस्थेत पडक्या घरात होत्या. त्यावेळेला प्रवीण महाराजांच्या लक्षात आलं की इथे एक त्यांना घराची गरज आहे. मग त्यावेळी त्यांनी हा जो प्रस्ताव ज्यावेळी सगळ्यांच्या पुढे मांडला त्यावेळी सर्वांनी मिळून उत्स्फूर्तपणे या घराचं काम पूर्ण करण्याचं काम केलं. त्यासाठी समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातील लोकांनी यासाठी मदत केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम एक तो त्या कुटुंबाच्या चेहऱ्याचा आनंद आहे, तो आनंद पाहण्याचं भाग्य या आपली माणसं फाउंडेशनच्या जे सर्व सदस्य आहेत त्यांना मिळालं. आणि त्यामुळे निश्चितच ही जी एक ऊर्जा आहे ही ऊर्जा इतर लोकांच्याच मिळावी, त्यांनाही ही काम करायची ऊर्जा मिळावी आणि जे गरीब समाजाचे गरीब आणि गरजवंत लोक आहेत त्यांच्यावर पोहोचावं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. घर बांधणं याच्यापेक्षा त्या घरात जी शांती आहे त्या लोकांना मिळणार आहे, यामुळं हे खूप चांगलं काम झालेलं आहे. यामुळं यामध्ये प्रवीण महाराज आहेत, डॉक्टर अमित पाटील आहेत, विशाल पाटील आहेत, संदीप राठे आहेत, संदीप मिसाळ आहेत, कुमार वर्णे साहेब आहेत आणि खूप अशी लोक आहेत की जे वेगवेगळ्या स्तरात आहेत. कोण शिक्षक आहे, कोण व्यापारी आहे, कोण अगदी ते स्वतः कामाला जात आहेत, कोण नोकरी करते, कोण उद्योजक आहेत. पण या सर्वांनी आपापल्या परीनं काही काही दुकानदार असतील यांनी आपापल्या परीनं जी काही मदत करताना मदत करून आज ही वास्तू उभा करण्याचं काम केलेलं आहे. आपण सर्वांनी यातून एक संदेश द्यायला हरकत नाही की जिथं जिथं आपल्याला मदत देता येईल तिथं आपण मदत देऊया आणि त्या लोकांच्या चेहऱ्यावर आपण हास्य पाहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.